चला तर आज आपण धिरडे पाहूया. गव्हाचे पीठ आणि डाळीचे पीठ एक एक दोन्ही एक वाटी गव्हाचे पीठ एक वाटी डाळीचे पीठ घेतलेले आहे धिरडे बनवण्यासाठी. त्यामध्ये दोन चार लसणाच्या पाकळ्या आणि जिरे हे ठेचून टाकलेले आहे. थोडासा ओवा हातावर असं चोळून टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली, बारीक चिरून घातली. मध्ये थोडीशी हळद घातली, अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. अर्धा टीस्पून लाल तिखट घातले. पाहिजे तर हिरव्या मिरच्या पण घालू शकता, टॅमॅटो कांदा पण घालू शकता, पण मी नाही घातला आहे. एक चमचा मीठ घातले. थोडे गॅसवर तवा ठेवायचा, त्यावर तेल घालायचे. धिरड्याचे पीठ टाकायचे.
झाकण ठेवून द्यायचे पाच मिनटं. पाच मिनिटानंतर झाकण काढायचे. आपले धिरडे भाजून घ्यायचे दोन्ही बाजूनी. पुन्हा तेल घालायचे. पद्धतीने आपले धिरडे तयार आहे. टॅमॅटो सॉस, दही दही दह्याची चटणी करून पण धिरड्याबरोबर खाऊ शकता. गव्हाचे आणि डाळीचे पिठाचे छान धिरडे होतात. एकदा नक्की करून पहा. पोरांना डब्यात देण्यासाठी पण छान आहे. तर कसे वाटले आपले धिरडे नक्की सांगा. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.